गुड मॉर्निंग मंडळी, आज पुन्हा एकदा परिवाराबरोबर आपण चाललोय भन्नाट ट्रेक करायला. आज तुम्हाला काहीतरी वेगळं सह्याद्रीचं स्वरूप दाखवणार आहे. पाऊस थोडासा पडून गेलेला आहे, सगळीकडं धुक्याची रांग आहे आणि त्या रांगेचाच आस्वाद घेण्यासाठी सहपरिवार आम्ही निघालोय किल्ले रोहिड्याला. चला तर मग. सकाळी एका वडापमध्ये जशा शीट भरतात तसे घरातले सगळ्यांना भरून आपण निघालो भोरकडे. खरं तर रोहिड्याला जायचं म्हणजे खेड शिवापूर मार्गे आपल्याला भोरकडे नेकलेस पॉईंट क्रॉस करून जायला लागते. नेकलेस हा पॉईंटही जाताना तुम्ही कव्हर करू शकतात. महाराजांचे पोवाडे ऐकत आपण भोरमध्ये पोहोचलो. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहून अभिमानाने छाती फुगून आली. भोर तालुक्यातनं पुढे निघून आपण बाजारवाडी म्हणजेच रोहिडा किल्ल्याच्या बेस विलेजकडे गेलो. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत भोर ते महाबळेश्वर असा एक डोंगर मार्ग आहे. या डोंगर रांगेत तीन ते चार किल्ले आहेत. त्यापैकी रोहिड्या खोऱ्यातील वसलेला हा किल्ला म्हणजे किल्ले रोहिडेश्वर. रोहिड खोरं हे नीरा नदीच्या खोऱ्याच्या काही भागात वसलेलं आहे. या खोऱ्यात बेचाळीस गावं होती. त्यातली एक्केचाळीस गावे सध्या पुणे जिल्ह्याच्या भोर तालुक्यात मोडतात. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं संजूराम ब्लॉग्सवर. आणि आज आपण आलेलो आहे किल्ले रोहिडा आणि या सगळे मंडळी आहेत आपल्याबरोबर. असं वाटतंय भात लावायला आलेत.
होय हो.
हा
इथे एक आपल्या
हा काढूत ना.
चलो.
जबरदस्त वातावरण आहे, ट्रेकला मजा येणार आहे शंभर टक्के. गडावर जाण्यासाठी दोन बाजूनी मार्ग आहेत. एक आहे बाजारवाडीचा मार्ग तर दुसरा आहे चिखलवाडी मार्ग. आज आपण आला आहोत बाजारवाडी मार्गे. सुडे पाटील चला. तर मंडळी, जवळपास दोन महिन्यानंतर आपण सह्याद्रीत आलेलो आहे आणि फार सुंदर वाटतंय. बरेच दिवस मिस करत होतो ही वाईब आणि आज आपल्याबरोबर फक्त संजीवनी नाही तर आमच्या मातोश्री पण आल्यात. राजगड नंतर आईचा दुसरा ट्रेक. कसं वाटतंय आई?
छान, एकदम सुंदर.
छान वाटायलंय. हे आमची चिमुकली आरोही आकाश सुडे पाटील. तुमचं नाव?
सानिया.
सानिया.
धर्मपत्नी संजीवनी आणि वहिनी. मातोश्री कस काय?
छान.
जय शिवराय.
जय शिवराय.
पावसाने अशी मजा केली, पॅन्ट घालावी का काढावी काहीच कळेना. दर पाच मिनिटाला पॅन्ट घालतोय, पॅन्ट काढतोय. अरे वा, वर बरेच पॉइंट आहेत अजून. जबरदस्त नजारा आहे आणि पूर्ण ढगाच्या चादर आली किल्ल्यावर, म्हणजे किल्ला पूर्ण झाकाळला गेलाय, अजिबात दिसत नाही टोक, पण मजा आहे. हे वातावरण पाहिजे खरं, कधी इकडे कुठलं आलं ना आता प्रसन्न होऊन जातो मन.
आज दिवसभरच राहायचं.
किल्ले रोहिडा याची समुद्र सपाटीपासून उंची ही एक हजार त्र्याऐंशी मीटर असून पायथ्यापासून ही उंची तीनशे पंचेचाळीस मीटर आहे. हा सीझन म्हणजे भात लागवडीचा आणि वेल्हे तालुक्यात किंवा भोरमध्ये सगळीकडं अशा पद्धतीत तुम्हाला चौकोनी चौकोनी कटमध्ये तुकडे दिसतील ज्याच्यात लागवड होती ही भाताची. मस्त वारं सुटलेलं आहे. एस आर टीचा जो आपला फेल अटेम्प्ट होता त्याच्यानंतर पहिल्यांदा आलो आपण सह्याद्रीत. मध्यंतरी मेमध्ये आपण गेलो होतो केदारनाथला. तर मंडळींनो, साधारण दोन महिन्यांनी संजीवनी आलेली आहे सह्याद्रीमध्ये आणि त्याला कारण होतं, कारण संजीवनीचं झालं होतं कानाचं ऑपरेशन. आता एकदम फ्रेश. कसं वाटतंय?
मस्त, खूप दिवसांनी परत आता.
खूप दिवसांनी काहीतरी आयुष्यात मिस केल्यासारखं वाटत होतं.
हो.
झाडं थोडी दाट झाली त्यामुळे काय जंगलातनं गेल्याचं फील आहे हा. रोहिडा हा किल्ला अनेक वर्ष आदिलशाही अंमलाखाली होता. सोळाशे सत्तेचाळीस नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले जिंकून घेतले त्यापैकी रोहिडा एक असावा. या लढाईत बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल महाराजांना येऊन मिळाले. महाराजांच्या काळात या किल्ल्याचे नामांकन विचित्रगड असे करण्यात आले. पुढे पुरंदराच्या तहात सोळाशे पासष्ट साली हा किल्ला मोगलांना देण्यात आला. पासष्ट ते सत्तर या काळात आदिलशाही, मोगल, मराठे यांच्या ताब्यात टप्प्याटप्प्याने हा किल्ला राहिला. सोळाशे सत्तर पासून मात्र एक वर्ष सोडता बाकी पूर्ण वेळ मराठ्यांच्याच ताब्यात राहिला. बऱ्याच दिवसानंतर आई बरोबर आली असल्यामुळे आईचे मन भरून फोटो आणि व्हिडिओज काढण्यात आले. फार आनंद झाला. खरं तर आमच्या ट्रेकचं आजचं आकर्षण आहे <laughs> आमची आई. <laughs> या मातोश्री, या.
अर्ध्या टप्प्यात आलोय, अजून अर्धा टप्पा आहे. आता थोडी खडी चढण आहे, त्या टप्प्यानंतर तिथनं थोडंसं वर जायचं, हा पॅच चढ आहे. जबरदस्त वारं आहे, टोपी पण राहीना डोक्याला, वाऱ्याने परेशान करून सोडले. पाऊस नाही म्हणलं तर वारं आहे, चांगलं आहे, पण मनासारखं शूट करायला काय भेटेना आज. बघू जसं होईल तसं. उत्तरी आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे. याच्यापेक्षा सुंदर काय असू शकतं? गडकोटावर फिरताना बायको, आईची साथ, चिमुकलीचा हातात हात, तर मामे भाऊ आणि त्यांचे मंडळी या सर्वांबरोबर ट्रेक करण्यात, महाराजांचा इतिहास जाणून घेण्यात जो वेगळा आनंद मिळतो, याच्यापेक्षा स्वर्गसुख काय असू शकते? मजल दर मजल करत आपण फायनली किल्ल्याच्या प्रवेशद्वाराशी पोचलो होतो. गणेश दरवाजा म्हणजे किल्ल्याचा हा पहिला दरवाजा. तर मंडळींनो, आत आल्यानंतर एका पाठोपाठ असे तीन दरवाजे आतमध्ये आहेत. तर आल्यानंतर उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तर एक देवडी आहे आणि तिथं छोटंसं मंदिर आहे. हे पहा इथे. चल हात पकड. <laughs> मंडळींनो, बघायला गेलं तर हे सहजासहजी लक्षात येण्यासारखं नाहीये. इथं आहे दुसरा दरवाजा जो गणेश दरवाजाच्या वर आहे आणि तिथनं पुढं आल्यानंतर उजव्या साईडला इथं पाण्याच्या टाका, थोडंसं खाली जायला लागतं. तिथं बारा महिने पाणी असतं. पूर्ण अंधार आहे, पण अलीकडच्या साईडला पाहिलं तर तुम्हाला अख्खा तळ दिसतो, एवढं नितळ आहे. तुम्ही इथं ऑब्झर्व जर केलात तर खालचा दगडही दिसतोय.
आणि हा आहे सोर्स जिथनं खाली उजेड पडतोय. तर दुसऱ्या दरवाजाच्या वर आल्यानंतर तिथं आपण विहीर पाहिली, जिथं टाकं पाहिलं पाण्याचं. तिथं वर आल्यानंतर फत्ते बुरुज आहे. साधारण सात बुरुज आहेत, त्यातला एक बुरुज फत्ते बुरुज. फत्ते बुरुजावर आल्यानंतर पुढे साधारण असे स्ट्रक्चर राहिलेले आहेत. पूर्ण शेवाळ झाले सध्या, निसरड आहे, पूर्ण धुक्यात हरवला आहे. तो आहे तिसरा दरवाजा. तिसरा दरवाजा हा उत्तम स्थितीत असून या दरवाजाच्या दोन्ही बाजूच्या भिंतीवर देवनागरी आणि फारसी भाषेतील शिलालेख आहे. त्यावर गजमुखाची शिल्पही कोरलेली आहेत. तिसऱ्या दरवाजावरून ज्यावेळेस आपण पुढं मंदिरात जाऊन आलो, तिथनं अलीकडे जर आलो जिथं सदर आपली चालू होते तिथं आहे राजवाडा. तर राजवाड्याचे अवशेष आहेत तिथं, ते राजवाडा अवशेष आहेत. आता फक्त जुन्या काळातल्या ज्या भिंती किंवा जे स्ट्रक्चर होते त्याचे अवशेष राहिलेले तिथं. इथं समोर पटांगण असणार आहे. राजवाड्यासमोरच रोहडा मल्ल रोहिड मल्ल भैरवनाथाचं मंदिर, त्यासमोर असलेलं आहे टाकं, हे तलाव आहे छोटंसं. जो भैरवनाथाचं मंदिर आहे त्याच्या समोरच इथं समाधी आहेत. तर मावळ्यांच्या समाधी दिल्या आहेत, असं स्पेसिफिक कुठल्या मावळ्याची असं नाही आहे, पण पूर्वी ह्या फार वाईट अवस्थेत होत्या. पण टीम हडपसर दुर्ग संवर्धन परिवार यांनी मंदिराचंही काम केलं होतं आणि इथेही समाधींचं त्यांनी काम केलेलं आहे. फार सुंदर काम केलेलं आहे. म्हणजे टीम हडपसर दुर्ग संवर्धन परिवार यांचं खरंच मनापासून आभार बरं का. कारण सह्याद्रीत जे नामशेष होत चाललेल्या वास्तू आहेत त्यांचं जतन करणं आणि तेही स्वखर्चाने करणं, कारण गव्हर्नमेंट अंडर होणारे प्रोजेक्ट वेगळे, पण हे ज्या संस्था आहेत त्या स्वतः पिशी लावून खर्च करतात आणि त्यानंतर त्यांनी हे उभा करणं फार कौतुकास्पद आहे. तो रोहिड्यावर आलात की आपल्याला अशा पद्धतीचा मॅप बघायला भेटतोय. तर साधारण सात बुरुज आहेत. सात बुरुजानंतर जर तुम्ही बघचाल तर बाजूला बरंच काही सह्याद्रीतले गडकोट आहेत. समजा जर तुम्ही आपल्या उजव्या साईडला बघचाल तर पुरंदर, नंतर उत्तर उत्तर साईड म्हणजे इथं जी ॲक्च्युली किल्ल्याचे, नंतर राजगड तोरणं आहेत. जर पश्चिम साईडला आलात तर रायरेश्वर आहे, म्हणजे बरोबर इथं समोरच्या साईडला कमळगड, केंजळगड, दक्षिण साईडला मांढरदेवी आणि बाजारवाडी म्हणजे जिथनं आपण चालू केला होता ट्रेक.
राजवाड्याचे जे अवशेष होते त्याच्या पुढच्या बाजूला जर आलो आपण तर रोहिड मल्ल भैरवनाथ मंदिर आहे. सगळ्यात छान दिसणारी गोष्ट ही जी जाणवली ती आहे तुळस, त्यासाठी केलेला ओटा. तर मंडळी, भैरवनाथाचं मंदिर आहे आपल्या उजव्या बाजूला आणि त्याच्या पुढं आल्यानंतरच जुन्या भांड्यांचं अवशेष आहेत. तर ज्यावेळेस किल्ल्याची पुनर्बांधणी झाली त्यावेळेस काही अवशेष सापडले. तर हे जुने भांडे त्याच्या मागं ठेवलेले आहेत, फार कमी राहिलेले आहेत आणि चांगल्या अवस्थेत नाही आहेत. तर आपल्याकडं याला सध्या सिलबट्टा म्हणजे लसूण किंवा हे कुटण्यासाठी जे वापरलं तर ते आलं किंवा हे जातं आलं. गावाकडे या गोष्टी लहानपणी बघण्यात आलेल्या आहेत, आत्ताच्या लहान मुलांना त्या दिसणार नाहीत. मे बी he plate असणार आहे. हे ढासळे, अरे हा. सो काय होतं की हळूहळू कालांतराने या गोष्टी ढासळत जाणार आहेत. पण सगळ्यात चांगलं एक गोष्ट पाहायला भेटली, जे प्रतिष्ठानचे लोक आहेत, जसं की आता शिवकार्य प्रतिष्ठान आहे किंवा हडपसरचे जे दुर्गवेडे आहेत, तर त्यांनी बऱ्याच गोष्टी इथं चेंज केल्यात. म्हणजे मागच्या म्हणजे दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस इथं हुतात्मांच्या समाधी म्हणून दगडं ठेवण्यात आले होते फक्त. तर आता त्याला प्रॉपर समाधी बांधण्यात आलेली आहे किंवा मंदिराचं पुनर्रचना झालेली आहे. तर चांगल्याही गोष्टी होतात आहेत. फक्त असंच आहे की इतिहास आणि इतिहास प्रेमीच फक्त या गोष्टीला सपोर्ट करतात आहेत. तर मला वाटतं की गव्हर्नमेंटनी या गोष्टी थोड्याशा मनावर घेतल्या पाहिजेत. एक चांगली गोष्ट झाली की बारा किल्ल्यांना युनेस्कोने आता मान्यता दिली. त्यानुसारच जे अपार्ट फ्रॉम ट्वेल्व बाकीच्या पण जे गडकोट आहेत त्यासाठी गव्हर्नमेंटनी तेवढ्याच तत्परतेने काम करावं, कारण हीच एक खरी संपत्ती आहे जी आपण भविष्यातील पुढच्या पिढीला देऊ शकतो. तर भांड्यांच्या अवशेषापासून पुढं आल्यानंतर पाय घसरतो बरं का, इथे एक बुरुज आहे, शिवले बुरुज, शिरवले बॅट.
रामचंद्र सर, हे शिरवले बुरुजचं काय वैशिष्ट्य आहे, तुम्हाला काय माहिती आहे का?
वैशिष्ट्य कसं आहे तर या किल्ल्याचा म्हणजे जर रोहिड्याचा मुख्यत्वे जर आपण अरे क्लिअर झालं, ड्रोन उडवलं पाहिजे, क्लिअर उपयोग जर झाला असेल तर तो झाला आहे या पूर्ण बाजूला कोकण किनारपट्टीवर लक्ष ठेवण्यासाठी झालेला आहे. तर शिरवले बुरुजाला जाण्यासाठी इथनं रस्ता आहे आणि बुरुज साधारण तिथं आहे. मला इथनं दर्शन देत.
खूप झाडी झालेली आहे.
निसरडं झालेला रस्ता बराच आणि पलीकडं फार वावर कमी आहे, त्यामुळं पाऊल वाट नाहीये.
या साईडला येतात राजगड आणि तोरणा. मालुसरेंवर केलेली आहे,
गडाच्या दक्षिण पश्चिम भागात पाटणे आणि दामगुडे बुरुजाच्या जवळ पाण्याच्या कोरीव टाक्यांची एक मालिकाच आहे.
तर महाराजांवर केलेली आहे. एवढा वेळ कोण देऊ शकतो ज्याच्या आयुष्यात बाकीच्या गोष्टीची शांतता आहे, ज्याला संसार आहे पण लिमिटेड आहे.
खरं तर गडावर पाण्याचे दोन तलाव आणि दहा टाक्या आहेत. किल्ल्याचा बराच भाग सपाट असला तरी मध्यवर्ती भाग जर बघितला तर थोडा उंच असून या भागात गडावरील अनेक इमारतीचे अवशेष दडण्याची दाट शक्यता आहे.
जसं की तुला आता खर्च पाणी आहे, बरोबर बरोबर आहे ना? तुला पोटा पाण्यासाठी दररोज पळायचं, तू गडकोटवर दररोज येऊ शकशील का?
आता आपण चाललेलो आहोत दामगडे बुरुजाच्या जवळ.
तर याचं उत्तर नाही आहे. आणि आहे दामगुडे बुरुज, सात बुरुजांपैकी एक. वाव, कसलं क्लिअर झालं, कसलं क्लिअर झालं वेदर, पाच मिनिटात क्लिअर झालं बघ.
Like concrete, et cetera, and provide deserted and less
चुन्याचा घाणा ढकलण्याचा कर प्रयत्न.
चुन्याच्या घाण्याच्या बाजूला जर पाहचाल तर एक सोलर तुम्हाला दिसून येईल.
used infrastructure. It also provides insulation from heat from Tikona.
तिथंच एक Recorder आहे जे कंटिन्युअस या चुन्याच्या घाण्याची माहिती सांगतंय.
Infrastructure has survived for almost four centuries. One great example of its strength is visible in Sindhudurg sea fort built more than three hundred fifty years ago. The huge stones.
मारुतीच्या मंदिराच्या उजव्या बाजूला जर आपण गेलो तर सर्जा बुरुज आहे. त्याचं महत्त्व वेगळं आहे कारण त्याच्यामध्ये एक खांब आहे. तिथनं उत्तर पूर्व दिशेकडे आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस चोर दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. पूर्वी चोर दरवाजा वर येण्यासाठी वापरला जायचा, पण आज खाली जाण्यासाठी कुठलीच जागा राहिलेली नाहीये. डायरेक्ट दरीला एक्सपोजर आहे.
तर मंडळींनो, हा आहे साधारण तिसरा बुरुज. आपण गणेश दरवाजातनं वर आल्यानंतर मारु हनुमान मंदिराकडनं जाऊन आलो, पुढं सर्जा बुरुज होता, याच्या पुढं आल्यानंतर हा आहे वाघजाई बुरुज. आज पूर्ण धुक्यात असल्यामुळं काही मजाच येईना, कारण काही शूटच करता येत नाही क्लिअर.
सात बुरुजांपैकी भक्कम बुरुज असलेल्या वाघजाईचे अवशेष हे अजूनही शाबूत आहेत. कोरीव पायऱ्या आणि जर तटबंदी बघितली तर वाघजाई बुरुज हा रोहिडा किल्ल्यावर सातपैकी एकदम मजबूत राहिलेला बुरुज आहे.
या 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 इथं बघ, अ छोटा भीम इकडं बघ.
आपला आता परतीचा प्रवास चालू झाला होता. खरं तर रोहिडा हा मध्यम श्रेणीतील किल्ला असून साधारण एक तासामध्ये वर चढण्यात येतो. सतराशे मध्ये भोरे संस्थान शंकरजी नारायण सचिव यांना मिळाले. हा किल्ला संस्थानाच्या आधिपत्याखाली राहिला होता.
या या आई पॉजच होते कॅमेरा बघ.
पुढे संस्थान विलीन होईपर्यंत हा किल्ला मराठ्यांचाच होता. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भोर संस्थान अस्तित्वात असताना किल्ल्यावरील प्रत्येक एक याप्रमाणे हवालदार, सरनोबत, शिवाई, हरकाम्या व गुरव असे सरकारी नोकर कामाला होते अशी नोंद आहे.
काय होत नाही, ते बघ ती चलतीवर काढले. काय होते, राहू द्यायचं काय नाही.
वाऱ्याचा जोरदार मारा असल्यामुळे एकमेकांना हात देत आम्ही खाली उतरत होतो.
तर मंडळींनो, रोहिड्याचा ट्रेक आपण सक्सेसफुल कंप्लीट केला. पाऊस पडत असल्यामुळे उतरतानाचं निसरडं वातावरण असल्यास शूट घेण्यात नाही आलेलं. एकमेकाला हात देऊन आम्ही एकदम सुखरूप घरी पोहोचलेलो आहे. याच्यासाठी फार मेहनती लागतीये. तुमचं एक शेअर, एक लाईक आणि एक कमेंट आम्हाला फार मोटिवेट करते. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद इन ॲडव्हान्स.